अकोल्यातील दिंडी मार्गाच्या अपूर्ण दुरुस्तीबाबत आता नागरिकांचा संयम सुटला आहे. मातोश्री प्रतिष्ठानने प्रशासनास आठ दिवसाचा अल्टिमेटम दिला असून रस्ता डांबरीकरण न झाल्यास आता तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. अकोला जिल्ह्यातील एक महत्त्वाचा धार्मिक व नागरी दिंडी मार्ग सध्या खड्ड्यांनी पोखरला गेला आहे. या मार्गावरून दरवर्षी संतांची पालखी, भाविकांची दिंडी, विद्यार्थी व स्थानिक नागरिक प्रवास करत असतात. मात्र रस्त्यांची अवस्था इतकी भयावह आहे की वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. दिनांक सात जुलै रोजी मातोश्री प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेने या रस्त्याच्या दुरावस्थेबाबत प्रशासनाला लेखी निवेदन दिले होते. यानंतर प्रशासनाने काही प्रमाणात मुरुम टाकून तात्पुरती उपाययोजना केली खरी, पण ती जखमेवर फक्त मलम ठरली. पावसाळ्यात मुरुम वाहून जाण्याचा धोका वाढला असून वाहतुकीस धोका अधिकच वाढला आहे. त्यामुळे मातोश्री प्रतिष्ठानने प्रशासनास थेट इशारा दिला आहे की पुढील आठ दिवसात जर योग्य डांबरीकरण करून रस्त्याची योग्य दुरुस्ती केली नाही तर जनहितार्थ तीव्र आंदोलन छेडले जाईल. या भागातील नागरिक आणि भाविकांनी देखील प्रतिष्ठानच्या मागणीला पाठिंबा दिला आहे. आता प्रशासन याकडे कशा प्रकारे प्रतिसाद देते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
विनंती करतो, माझा इशारा देतो की लवकरात लवकर आठ दिवसात आमच्या जखमेवर मीठ न लावता हा रस्ता पूर्ण करून देण्यात यावा, अन्यथा आम्ही मातोश्री प्रतिष्ठानच्या वतीनं उग्र आंदोलन करू. हे थांबणार नाही. आम्ही रस्ता केल्याशिवाय चुपचाप बसणार नाही. आम्ही तुम्हाला विनंती करतो.